इडली, डोसा, उत्तप्पा यासोबत खाल्लं जाणारं मस्त चमचमीत असं South Indian Style sambar अगदी घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं तयार करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मस्त गोड आंबट चवीचं हे sambar बनवून तयार होतं, अगदी झटपट तयार होतं. साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी तुरीची डाळ कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या काढून शिजवून घेतलेली आहे. तुरीची डाळ शिजवत असतानाच त्यामध्ये मी एक छोटा साईजचा बटाटा देखील उकडायला टाकलेला होता. तर आता इथे आपले डाळ आणि बटाटा दोन्ही छान व्यवस्थित असे शिजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून छान व्यवस्थित अशी ही डाळ आणि बटाटा घोटून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. बरेच जण बटाट्याच्या फोडी करून त्यासुद्धा सांबारमध्ये वापरतात, पण अशा पद्धतीने आपण जेव्हा तूर डाळ शिजवतो त्यामध्येच एक बटाटा आपल्याला छान उकडायला टाकायचा आहे आणि बटाटा आणि डाळ अगदी छान व्यवस्थित अशा पद्धतीने घोटून घ्यायचा आहे, म्हणजे छान दाटसर असं sambar तयार होतं. तर sambar बनवण्यासाठी इथे मोठ्या साईजची एक कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर साधारण दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. दोन लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. हलक्याशा आपल्याला मिरच्या तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा मी इथे अशा पद्धतीने उभा चिरून घेतलेला आहे, त्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत. तो सुद्धा आपल्याला हलकासा आता तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर sambar बनवताना शक्यतो अशा पद्धतीनेच कांदा उभा आपल्याला चिरून इथे वापरायचा आहे. तर घातलेला कांदा आता आपण हलकासा परतवून घेऊ. तर इथे मी एक गोष्ट विसरली होती, मेथीदाणे वापरायची. तर फोडणीमध्येच आपल्याला मेथीदाणे वापरायचे आहे, पण मी विसरली म्हणून आता घालते. तर इथे मी अर्धा चमचा मेथीदाणे घातलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे. जेव्हा आपण जिरं मोहरी टाकतो तेव्हाच मेथीदाणे सुद्धा परतवून घ्यायचे आहेत, त्यामुळे सुद्धा सांबारला एक मस्त अशी टेस्ट येते. त्यानंतर एक मीडियम साईजचा छान लालसर असा टोमॅटो इथे कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला हलकासा कांद्यासोबत परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी अगदी मिनिटभर कांदा आणि टोमॅटो हलकासा परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये काही भाज्या घालू. तर इथे मी गाजर घेतलेला आहे आणि थोडंसं डांगर घेतलेलं आहे. डांगरच्या फोडी करून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या आणि गाजराच्या सुद्धा छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक अख्खी शेवग्याची शेंग तिची सालं काढून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने छोटे छोटे तिचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर घातलेल्या सर्व भाज्या आपण हलक्याशा आता आपण परतवून घेणार आहोत. तर इथे माझ्याकडे डांगर अवेलेबल होतं म्हणून मी ते घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये भोपळा किंवा वांग हे सुद्धा वापरू शकता. आता गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि यावर झाकण ठेवून आपण साधारण एक ते दोन मिनिटांसाठी ह्या भाज्या छान वाफवून घेऊ. तर इथे साधारण दोन मिनिटं झालेली आहेत. पुन्हा आपण याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊ. आपल्याला वाफेवरच ह्या भाज्या छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने एखाद्या चमच्याने आपल्याला हे डांगर किंवा भाज्या शिजलेल्या आहेत की नाही ते चेक करून बघायचं आहे. तर थोडंसं इथे मला डांगर कच्चं वाटतंय, पुन्हा यावर झाकण ठेवून मिनिटभर याला वाफवून घेऊ. तर इथे मी पुन्हा साधारण एक ते दोन मिनिटे हे छान असं वाफवून घेतलेलं आहे. चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या छान मऊ होतात, सॉफ्ट होतात. खूप जास्तही मऊ होईपर्यंत यांना शिजवायचं नाही आहे. तर आता यामध्ये मसाले घालू. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर, एक चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे आणि त्यानंतर दोन चमचे इथे मी sambar मसाला घेतलेला आहे. तर इथे मी एव्हरेस्टचा sambar मसाला वापरलेला आहे. घातलेले सर्व मसाले आता आपण भाज्यांमध्ये हलकेसे परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. तर मसाले छान व्यवस्थित असे परतवून झालेले आहे. त्यानंतर आपण जी तुरीची डाळ घोटून घेतलेली होती ती डाळ यामध्ये काढून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तर चमच्याने व्यवस्थित असं ते सर्व एकदा मिक्स करून घेऊ आणि अंदाजानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता हे sambar बऱ्यापैकी घट्ट आहे, तर साधारण इथे मी एक ते दीड ग्लास यामध्ये पाणी घालून घेते. तर पाणी इथे आपल्याला गरम करून वापरायचं आहे. तर इथे मी साधारण एक ते दीड ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला sambar कितपत पातळ किंवा घट्ट हवंय त्याप्रमाणे यामध्ये पाणी घाला. त्यानंतर साधारण चार ते पाच चमचे इथे मी चिंचेचा कोळ घातलेला आहे. त्यानंतर थोडासा यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे आणि अगदी बारीक चिरलेली यामध्ये वरून कोथिंबीर घालू आणि पुन्हा हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. चिंचेचा कोळ हा नक्की आवर्जून वापरा, कारण चिंच गूळ यामुळे छान मस्त गोड आंबट चवीचं हे sambar तयार होतं. मीडियम फ्लेमवर सात ते आठ मिनिटं आता याला आपण छान शिजवून घेऊ. तर अगदी मीडियम फ्लेमवर साधारण सात ते आठ मिनिटे मी हे sambar शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा sambarला आपल्या कलर आलेला आहे, टेक्स्चर बघा मस्त आलेलं आहे. छान दाटसर असं इथे आपलं गोड आंबट चवीचं sambar बनवून तयार झालेलं आहे. जर तुम्हाला जास्त पातळ sambar आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं पाणी वाढवू शकता. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही हे घट्ट किंवा पातळ बनवू शकता. तर अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी घरच्या साहित्यातच हे sambar छान असं तयार होतं. तर तुम्ही इडली, डोसा, उत्तप्प्यासोबत हे sambar एन्जॉय करू शकता. मस्त होतं, चवीला भन्नाट होतं. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.